नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyashkrushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने आले पिकाची जी आपणाला फुगवण करायची आहे किंवा चांगल्या पद्धतीने आपणाला साईज मिळाली पाहिजे, त्याचबरोबर जो शेवटच्या टप्प्यामध्ये आपणाला कोणत्याही प्रकारचा फणीला सडवा असेल किंवा चांगल्या पद्धतीने आपणाला मालाची क्वालिटी ठेवली पाहिजे, याच्यासाठी खतांचं मॅनेजमेंट असेल किंवा फवारण्या या कोणत्या घेतल्या पाहिजेत याच्याविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. आता फवारण्यासाठी आपण साधे बुरशीनाशक वापरू शकतो. मग त्याच्यामध्ये बाविस्टीन असेल, साप असेल किंवा जर जास्त प्रमाणात तुम्हाला पानं ओली राहिल्यामुळे जर तुम्हाला पानं कडा करपा असेल किंवा ठिपका जर जाणवत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये रोकोचा वापर करू शकता किंवा कॉन्टॉपचा वापर करू शकता. पण प्रामुख्याने जर आपण कॉन्टॅक्ट बुरशीनाशकामध्ये बाविस्टीन असेल, M45 असेल, अँट्राकॉल असेल किंवा सापचा जरी वापर केला तर आपल्याला चांगल्या पद्धतीने हे आपणाला पानाची किपिंग क्वालिटी शेवटपर्यंत चांगली राहणार आहे. त्याचबरोबर आपल्याला कोणत्याही प्रकारचा हा खर्च, अतिरिक्त खर्च हा शेवटच्या टप्प्यामध्ये होणार नाही. खतांच्या मॅनेजमेंटामध्ये आपणाला प्रामुख्याने आता साईज मिळाली पाहिजे, चांगल्या पद्धतीने फणी पसरली पाहिजे. त्याच्यामध्ये आपणाला जे आपण खतांचं मॅनेजमेंट किंवा न्यूट्रिशन मॅनेजमेंट करणार आहे त्याच्यामध्ये आपणाला कॅल्शियमचा वापर असेल, बोरॉनचा, त्याचबरोबर जे फॉस्फरस व पोटॅशयुक्त खत आहेत त्यांचासुद्धा वापर आपणाला चांगल्या पद्धतीने करायचा आहे. आता फवारणी कोणती, फवारणी आपण या कॉन्टॅक्ट बुरशीनाशकाच्या घेतल्या त्याच्यामध्ये तुम्ही एखादं इन्सेक्टिसाईड वापरू शकता किंवा चांगल्या पद्धतीने साईज मिळवण्यासाठी तुम्ही बोरगावी टेक्नॉलॉजीचं जे आपल्याला हॅरियर पाहायला मिळतं की त्याचा सुद्धा रिझल्ट आपणाला साईजसाठी हा चांगल्या पद्धतीने मिळालेला हा पाहायला मिळतो. आता ड्रिपचे ॲप्लिकेशन किंवा खतांचं मॅनेजमेंट कसं करायचं आहे, तुम्ही या स्टेजला प्लॉट आला, चांगल्या पद्धतीने प्लॉट अशा पद्धतीने डेव्हलप झालेला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन देऊ शकता की तुम्ही कॅल्शियम नायट्रेट व बोरॉन याचा वापर करा. एकरी कॅल्शियम नायट्रेट हे 4 ते 5 किलोपर्यंत द्या, बोरॉन हे 1 किलोपर्यंत बोरॉन द्या, हे पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या. त्याच्यानंतर 8 ते 10 दिवसानंतर तुम्ही जी आपल्याला इंडिकेम कंपनीची 4247 किंवा पी बूस्टर जी ग्रेड पाहायला मिळते याची एक 2 ते 3 ॲप्लिकेशन आपणाला 5 ते 6 दिवसाच्या अंतराने 1 ते 2 ते 3 ॲप्लिकेशन तरी चांगल्या पद्धतीने साईज असेल किंवा फणीला चांगल्या पद्धतीने वजन मिळणार आहे, चकाकीसुद्धा चांगली राहणार आहे, पानांची किपिंग क्वालिटी ही शेवटपर्यंत चांगली मिळणार आहे, याची 2 ते 3 ॲप्लिकेशन देऊ शकता. त्याच्यानंतर तुम्ही जर तुम्हाला मिळत नसेल तर तुम्ही 06020 असेल, 05234 असेल या खतांचासुद्धा वापर हा चांगल्या पद्धतीने करू शकता. आता जी आपल्याला बऱ्याच कंपन्यांची जी संजीवकं पाहायला मिळतात की खालतून लिक्विड स्वरूपातील आपल्याला कॅन पाहायला मिळतात, ते खालतून सोडून द्या की चांगल्या पद्धतीने साईज मिळणार आहे. याच्यामध्ये तुम्ही जर तुम्हाला चांगलं पहिल्यांदा जर वापरला असेल किंवा रिझल्ट आला असेल तर तुम्ही त्याचासुद्धा वापर करू शकता. याच्यामध्ये आपल्याला प्रामुख्याने जे आपल्याला ॲग्रिसिया कंपनीचं ऑक्झिपॉन्ड पाहायला मिळतं की ज्याच्यामध्ये आपल्याला H2O3 पाहायला मिळतो, तो आपण एक ड्रिपचं ॲप्लिकेशन द्यायचं आहे की शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचा सडवा असेल किंवा फणी लागणं किंवा आपल्याला कूज असेल ही जी पाहायला मिळणार आहे ते पाहायला मिळणार नाही. किंवा तुम्ही याच्यामध्ये ॲलेटचा वापर करू शकता, रोकोचा सुद्धा वापर करू शकता किंवा ब्लू कॉपर व्हॅलिडामायसिन याचासुद्धा वापर हा करू शकता की ज्यामुळे आपणाला कोणत्याही प्रकारचा चांगल्या पद्धतीने प्लॉट डेव्हलप झालेला आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये आपणाला कोणत्याही प्रकारचा जो सडवा असेल किंवा आलं लागणे हे शेवटच्या टप्प्यात आपण ज्यावेळी पाण्याचं मॅनेजमेंट हे आपण करत असतो त्याच्यामध्ये अतिरिक्त जर पाणी झालं तर आपणाला कुठे तर सडवा लागलेला किंवा एखादं ठोंब हे पिवळं पडलेलं पाहायला मिळतं. त्याच्यामध्ये तुम्ही एखादा बुरशीनाशकाचा सुद्धा हा ड्रिपद्वारे वापर करा. त्याच्यामध्ये तुम्ही जे इंडिगम कंपनीची खतं असतील किंवा तुम्ही 06020 हे ICL कंपनीचं वापरा, 05234 हे सुद्धा चांगल्या कंपनीचं वापरा. परंतु जर फॉस्फरस व पोटॅशयुक्त खतं ही जर तुम्ही आलटून पालटून दिली तर चांगल्या पद्धतीने तुम्हाला ही साईज मिळणार आहे. त्याचबरोबर जर कॅल्शियमचा वापर केला तर चांगल्या पद्धतीने चकाकी असेल किंवा फणीची जी आपणाला जाडी असेल किंवा चांगल्या पद्धतीने फणी हे डेव्हलप झालेले आपणाला हे पाहायला मिळणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने कोणत्या प्रकारचे खतं वापरले पाहिजेत का किंवा ज्यावेळी आपणाला फुगवणीची स्टेज येते किंवा साईज बनवण्याची स्टेज येते त्यावेळी आपण कशा पद्धतीने खतांचं मॅनेजमेंट केलं पाहिजे याविषयी सविस्तर चर्चा केली. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.